लाडके नेते आणि माझे मंत्रिमंडळातील सहकारी गिरीश भाऊ महाजनजी, आमदार मंगेश चव्हाणजी, ज्यांचा अतिशय भव्य असा प्रवेश या ठिकाणी होतोय, ते जळगाव जिल्ह्यातले एक राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आता भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री संजय गरुडजी, विलास राजपूतजी, माधव चव्हाण, स्नेहदीप गरुड, आमचे गोविंद शेठ, नवलसिंग पाटील, तुकाराम दादा, अमित देशमुख, चंदू बाविस्कर, अमृत खलसे, रामेश्वर पाटील, डॉक्टर बाजीराव पाटील, जितेंद्र पाटील, शैलेश पाटील, श्री पांढरे, श्री सागर जैन, डॉक्टर बोंडे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी या सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेल्या सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आत्ताच गिरीश भाऊ असं म्हणाले की आपल्याला मोठा मेळावा घ्यायचा आहे, कारण खरा पिक्चर जामनेरला आपल्याला पाहायला मिळणार आहे, हा ट्रेलर आहे. खरं म्हणजे गिरीश भाऊ, आजचा कार्यक्रमच आगळा वेगळा आहे, कारण आतापर्यंत तुमचा सिनेमा सुरू होता हम आपके है कौन, आणि आता तुमचा सिनेमा झाला हम साथ साथ है. आता हा सिनेमा चालू द्या, बदलण्याची आवश्यकता नाही आहे. पण मला अतिशय आनंद आहे की संजय नानांसारखा अतिशय जमिनीशी जुळलेला नेता, वर्षानुवर्ष जनसामान्यांमध्ये काम करत ज्यांनी एक मजबूत कार्यकर्त्यांची जनतेची फळी उभी केली आणि आमच्या गिरीश भाऊंना सातत्याने झुंजवत ठेवलं, असे संजय नाना आज भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहित प्रवेश करतायत. मी सर्वप्रथम संजय नानांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि त्यांच्यासोबत या सभागृहात जे आहेत त्यांचा, सभागृहाच्या बाहेर आहेत त्यांचा देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला असं या ठिकाणी घोषित करतो. आता गिरीश भाऊ, संजय नाना आल्यामुळे तुम्ही गरुड झेप घेणार आहे. आतापर्यंत तुम्ही हवेत उडतच होतात, पण आता गरुड सोबत आल्यामुळे गरुड झेप आहे तुमची. आणि मला विश्वास आहे, माझ्याकरता याकरता ही आनंदाची गोष्ट आहे. तसे गिरीश भाऊ महाराष्ट्रात वेळ देतच होते, पण आमच्या सगळ्या या कामकाजामध्ये कधी गिरीश भाऊंना पक्ष बंगालला पाठवायचा, कधी अजून कुठे राजस्थानला पाठवायचा, कधी अजून तिसऱ्या ठिकाणी पाठवायचा. कुठेही आंदोलन झालं की गिरीश भाऊ त्या ठिकाणी हजर.
त्यामुळे आता तर गिरीशभाऊ हे देखील सांगू शकणार नाही की मला मतदारसंघात जायचं आहे, निवडणूक पाहायची आहे, कारण तुम्ही सगळे आता इतक्या खंबीरपणे पाठीशी आहात की आता गिरीश भाऊंच्या मागे दोन चार कामं अजून लावून देतो. म्हणजे आपल्या राज्याच्या उपयोगाकरता, राज्याच्या आपल्या विकासाकरता गिरीश भाऊंना आपल्याला निश्चितपणे अधिकचं काम देता येईल. मी तर असं म्हणेन की आज तुम्ही एक नवीन जामनेर पॅटर्न तयार केला की ज्याच्यामध्ये वर्षानुवर्ष एकमेकाच्या विरोधात लढणारे राहणारे असे दोन नेते एकत्रित येऊन कार्यकर्त्यांच्या, समाजाच्या, पक्षाच्या, राज्याच्या आणि देशाच्या हिताकरता एकत्रित येऊ शकतात. हा एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा पॅटर्न आज तुम्ही या ठिकाणी आणला आहे. आणि मी एकच गोष्ट संजय नाना तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे, काळ या निर्णयाची ज्यावेळेस परीक्षा घेईल त्यावेळी निश्चितपणे तुम्हाला आणि सगळ्या कार्यकर्त्यांना हे लक्षात येईल, आम्ही उत्तम निर्णय घेतला, आम्ही योग्य निर्णय घेतला आणि आमचा निर्णय हा हिताचा निर्णय ठरला. हा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देऊ इच्छितो. आज आपण पाहतोय आपल्या देशामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारचं परिवर्तन आपल्याला होताना दिसतंय, जगाचे लोक आश्चर्यचकित होतात ज्यावेळेस ते बघतात की दहा वर्षामध्ये या देशातले पंचवीस कोटी लोक जे गरिबी रेषेच्या आत होते ते गरिबी रेषेच्या वर आले. हा रेकॉर्ड जगाच्या कुठल्या देशाला जमला नाही, तो दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी केला. या देशातल्या प्रत्येक व्यक्तीचा विचार दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, प्रत्येक समूह घटकाचा विचार करणारा नेता म्हणजे मोदीजी. आणि मोदीजींनी सगळ्यात महत्त्वाचं जर काही केलं असेल तर जनतेच्या योजना जनतेपर्यंत पोचतील अशा प्रकारची व्यवस्था उभी केली. योजना अनेक वेळा बनायच्या, पण त्या योजना जायच्या कुठे, त्याचा पैसा जायचा कुठे, त्याच्यात भलं व्हायचं कोणाचं, असे अनेक प्रश्न निर्माण व्हायचे. पण मोदीजींनी या देशात एक अशी व्यवस्था उभी केली की ज्या व्यवस्थेमुळे गरीबातला गरीब माणूस जो आहे त्याच्यापर्यंत योजना पोचते. त्याला घर मिळत असेल, त्याला गॅस मिळत असेल, त्याला रेशन मिळत असेल, आमच्या विद्यार्थ्यांकरता केलेल्या योजना असतील, आमच्या विविध आदिवासी दलित समाजाकरता केलेल्या योजना असतील, आमच्या अल्पसंख्याक समाजाच्या योजना असतील, योजना पहिल्यांदा पोचताय, लोकांना परिवर्तन दिसताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर देशाचे प्रधानमंत्री एक असं नेतृत्व आहे की जे चोवीस तास केवळ जनतेचा विचार करतात. ते ज्यावेळेस संबोधित करताना मेरे परिवारजनो म्हणतात त्यावेळी खऱ्या अर्थानं एकशे चाळीस कोटी जनतेला आपल्या परिवारातला एक वडीलधारा व्यक्ती बोलतोय असं मनापासनं वाटतं, अशा प्रकारचा आदर त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. हे काम गेल्या दहा वर्षात माननीय मोदीजींनी करून दाखवलंय. आणि मी तर तुम्हाला सांगतो की तुम्ही इतका योग्य निर्णय घेतलाय, कारण हे जे पाच वर्ष आहे हे तर देशाच्या इतिहासातले सगळ्यात महत्वाचे पाच वर्ष ठरणार आहे. कारण या पाच वर्षामध्ये आपला देश जगातल्या पहिल्या तीन देशांमध्ये येणार आहे. आज आपण अकराव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होतो, तिथनं पाचव्या क्रमांकावर आलो. पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये आम्ही तिसऱ्या क्रमांकावर येऊ आणि त्याच्या पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये आम्ही दुसऱ्या क्रमांकावर येऊ. इतक्या वेगानं आपला विकास आज या ठिकाणी होतोय. आणि ज्यावेळेस अर्थव्यवस्था मोठी होते याचा अर्थ काय आहे? अर्थव्यवस्था मोठी होते तर त्यातनं संधी निर्माण होतात, अर्थव्यवस्थेतनं रोजगार निर्माण होतो, अर्थव्यवस्थेतनं लोककल्याणकारी योजनांकरता सरकारजवळ पैसा तयार होतो, अर्थव्यवस्थेतनं लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्याकरता योजना तयार होतात. अर्थव्यवस्था ज्यावेळेस मोठी होते त्यावेळी गरीबातल्या गरीब माणसाच्या खिशात दोन पैसे टाकता येतील अशा प्रकारची व्यवस्था ही सरकारला तयार करता येते. आणि म्हणून आज ज्या वेगानं आपण बदलतोय त्याच्या दुप्पट वेगाने पुढच्या पाच वर्षामध्ये भारताला बदलण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होणार आहे. एक नवीन सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आणि आपण बघितलं आता प्रभू श्रीरामांचं मंदिर त्या ठिकाणी तयार झालं. आपल्याला आपण असं म्हणतो, गांधीजी पण म्हणायचे की आपल्याला देशात रामराज्य आणायचं आहे. रामराज्याचा अर्थ काय आहे? रामराज्याचा अर्थ आहे की समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचं मत हे तेवढंच ऐकलं गेलं पाहिजे जेवढं समाजातल्या पहिल्या व्यक्तीचं मत ऐकलं जातं. शेवटच्या व्यक्तीला तेवढाच अधिकार असला पाहिजे जेवढा पहिल्या व्यक्तीला असला पाहिजे. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारचं रामराज्य, समतेचं राज्य, ज्याची संकल्पना आपल्या संविधानातनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली, अशा प्रकारचं राज्य आपल्याला आता प्रस्थापित करण्याकरता याच्यापुढे काम करायचं आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे, आज आपण पाहतोय अनेक अडचणी आपल्यासमोर आहेत, शेतकऱ्यांसमोर अडचणी आहेत, आमच्या युवांसमोर अडचणी आहेत, पण हळूहळू या अडचणी दूर होताना दिसत आहेत. हळूहळू त्याच्याकरता वेगवेगळ्या योजना तयार होत आहेत. आणि आपल्या भारताला विकसित राष्ट्राकडे नेण्याचं काम हे माननीय मोदीजी करतायत. आपण बघितलं असेल, विशेषतः महिलांकरता तर मोदीजींनी ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना इतक्या पथदर्शी आहेत, कारण जोपर्यंत आमच्या लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा असलेल्या महिला या मानव संसाधनामध्ये परिवर्तित होणार नाही तोपर्यंत देश वेगाने पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून महिलांकरता अतिशय फोकस पद्धतीनं मोदीजींनी अनेक योजना आणल्या आणि त्यामुळे आज महिला देखील या विकासाच्या सगळ्या वाटचालीमध्ये मोठं योगदान देत आहेत. अशा या सगळ्या राष्ट्रप्रवाहामध्ये या प्रवाहापासून दूर राहणं हे मला असं वाटतं की कुठेतरी आपली जी मेहनत आहे, आपला जो काम करण्याचा हुरूप आहे, याच्यावर हा अन्याय होता. आता भारतीय जनता पक्षात आल्यामुळे या राष्ट्रप्रवाहामध्ये तुम्ही आलात आणि मी तर नेहमी असं म्हणतो की दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ही निवडणूक भाजपाकरता नाही आहे, ती भारताकरता निवडणूक आहे. कारण भारताचं भाग्य बदलण्याचं जे काम हे माननीय मोदीजींनी सुरू केलं आहे त्याला अत्याधिक वेग हा या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर येणार आहे. त्यामुळे अशा या अतिशय अमृत कालखंडामध्ये आपण सगळे लोक या मुख्यधारेमध्ये आला आहात. मला हा विश्वास आहे उद्याच्या काळात जेव्हा भारताचं भविष्य आणि भारताचा इतिहास दोन्ही लिहिलं जाईल तर भारताचा इतिहास लिहित असताना भारताच्या विकासाच्या व्यवस्थेमध्ये, भारताच्या विकास रथाच्या वाटचालीमध्ये कोण कोण सहभागी होतं अशा प्रकारे जेव्हा लिहिलं जाईल तेव्हा आपल्याला देखील सांगता येईल की हो, आम्ही मोदीजींसोबत होतो, आम्ही त्यांच्याकरता काम केलं होतं, आम्ही त्यांच्या पाठीशी उभं होतो, त्यामुळे भारताच्या वाटचालीमध्ये खारीचा वाटा आमचा देखील आहे हे आपल्याला अभिमानाने सांगता येईल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की अतिशय योग्य निर्णय आपण घेतलाय. गिरीश भाऊ असतील, आम्ही सगळे आपल्या पाठीशी आहोत. आपलं हे जे काही नवीन घर आहे या नवीन घरामध्ये आपल्यावर कुठलाही अन्याय आम्ही होऊ देणार नाही. प्रत्येकाच्या आशा आकांक्षा अपेक्षा ज्या आहेत त्याला योग्य स्थान कसं मिळेल याचा आपण प्रयत्न करू. नवे जुने सगळे एकत्रितपणे योग्य प्रकारे या ठिकाणी नांदू आणि एक मजबूत अशा प्रकारचा महाराष्ट्र, एक मजबूत आपला भारत तयार करण्याकरता एकजुटीनं आपण सगळे प्रयत्न करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा संजय नाना आपलं आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि गिरीश भाऊंसारखा एक नेता जो खऱ्या अर्थानं कुठल्याही संकटामध्ये पुढे जाऊन स्वतःची पर्वा न करता त्या ठिकाणी राज्याच्या हिताकरता काम करतो, अशा नेत्याला तुम्ही आता एवढं पाठबळ दिलाय, त्यामुळे निश्चितपणे त्यांचा अधिक उपयोग आम्ही करून घेऊ हा विश्वास तुम्हाला देऊन मला या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांना भेटता आलं, मला याकरता निमंत्रित केलं त्याबद्दल गिरीश भाऊ तुमचे मी आभार मानतो. आणि आजच सांगून देतो की तुम्ही जो मोठा कार्यक्रम करणार आहे त्याला देखील मी येणारच आहे.
हे आजच मी घोषित करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.